कागल एस.टी.आगाराच्यावतीनं प्रवासी राजा दिन साजरा झाला. विभाग नियंत्रक अनघा बारटक्के यांनी प्रवासी आणि कामगारांच्या समस्या आणि तक्रारी जाणून घेऊन त्यांचं निवारण केलं. दरम्यान कागल बसस्थानक नव्यानं बांधण्याचा प्रस्ताव असल्याचं बारटक्के यांनी सांगितलं.
प्रवासी राजा दिन आणि कामगार पालक दिनानिमित्त कागल एसटी आगाराकडे 5 तक्रारी आल्या होत्या. Kolhapur विभाग नियंत्रक अनघा बारटक्के आणि आगार व्यवस्थापक संदीप पाटील यांच्या उपस्थितीत प्रवासी राजा दिन कार्यक्रम झाला. त्यावेळी 4 तक्रारींचं निरसन करण्यात आलं. दरम्यान कागल शहरातील नागरिकांच्या वतीनं विभाग नियंत्रक बारटक्के यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. कागल बस स्थानकातील फलाटावर पाठमोऱ्या बसेस उभ्या केल्या जातात, त्यामुळे बसवरील फलक दिसत नाहीत आणि प्रवाशांची धावपळ होते. याबाबत बारटक्के यांनी तत्काळ आगार प्रमुखांना सूचना केली. तसंच कागल बस स्थानक नव्यानं बांधण्याचा प्रस्ताव आल्याचं सांगितलं. यावेळी स्थानक प्रमुख प्राजक्ता मोहिते, नीलप्रभा पाटील उपस्थित होत्या.